मनोज जरांगेची चौकशी SIT नेमलेली आहे, ती अशीच SIT अशी रद्द करता येत नसती, लक्षात घ्या. का तुम्ही चौकशी लावत नाहीत? किती अर्ज द्यायचे मी? किती अर्ज द्यायचेत? काय अडचण कराय काय आहे? तुमचंही काय चुकलेलं आहे का? का बरं या लोकांच्या चौकशा लावत नाहीये तुम्ही? अरे आतापर्यंत यांनी आत टाकलं असतं तुम्हाला, तुमचं जर यांचं जर सरकार आलं असतं ना, एक दोन महिन्यात तुमचे ना, आणि ते म्हणत सुद्धा होते, ते ज्या वेळेला प्रचार प्रसार त्यांचा चालू होता ना इलेक्शनचा, त्यांच्या प्रचारामध्ये उद्धव ठाकरे असेल, संजय राऊत असेल, काय बोंबलत होते, जाणार आहेत आतमध्ये, जाणार आहेत, तयारी करून ठेवा, तुम्हाला टाकणार आहे आतमध्ये आम्ही. चालू होता ना संजय राऊतचा दररोज, टाकला असता आतापर्यंत तुम्हाला आतमध्ये. अरे काय आता मागच्या महिन्यात पण मला वाटतं तुमचं सरकार स्थापन झाल्यानंतर पण कोणीतरी बोललंय की तुम्हाला आतमध्ये टाकण्याचा, म्हणजे ज्या वेळेला त्यांचं सरकार होतं त्यावेळेला तुम्हाला म्हणजे शिंदे साहेबांना, शिंदे साहेब त्यांच्या सरकारमध्ये असताना सुद्धा शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना आतमध्ये टाकण्याचा प्लॅन चालू होता त्यांचा. का शांत आहात तुम्ही? होतं इतकं छळ या शरद पवारांनी केला, एवढं कपट करून त्या माणसाला राजकारणातनं काढलं. इतका नीच प्रवृत्तीचा माणूस आहे, चांगले चांगले गेलेत, कुठं लपलंय? आ का Maharashtra माझा शांत होऊन जाईल? विकृत बुद्धीचा माणूस आहे हा, विकृत बुद्धीचा माणूस आहे हा, विकृती दलिंद्री लावलेली याने Maharashtra ला. हा मनोहर जोशी, अगदी बरोबर, मनोहर जोशी हा शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांचं नाव लौकिक होतं. अक्षरशः त्या माणसाला कुभांड रचून कटकारस्थान करून मित्र होते मित्र दोघं बाजूला केलंय. मला सुद्धा माहिती नव्हतं एवढा मोठा नेता इथे राहतोय. मी खरंच जाऊन त्यांच्याकडनं काहीतरी घेण्याचा प्रयत्न केला असता त्यावेळेला, मला नव्हतं. त्यांचं निधन झाल्यानंतर कळलंय की आंबेठाणमध्ये अंगुरमळा म्हणून तिथं त्यांची शेती आहे काही, आणि त्या अंगुरमळ्यामध्ये त्यांनी त्यांचा शेवटचा श्वास घेतला. तेच असणार आहेत बहुतेक. मनोहर जोशी होते का शरद जोशी होते? मनोहर जोशी नाही, मनोहर जोशी याच्यात मध्ये होते ना, अं, शिवसेनेमध्ये होते ना ते. नाही नाही, ह्याचा मित्र आहे, शरद पवारचाच मित्र आहे, पण जोशी त्यांचं सरनेम आहे. संपवलं होत्या माणसाला याने. कशाला हवाय असा नेता? कशाला हवंय अशा लोकांचं राज्य, सत्ता नकोय. परंतु पूर्णपणे प्रयत्न चालू आहे बरं का, पूर्णपणे. कसा पेटेल, काय मिळेल आम्हाला, काय मिळेल. मला फडणवीस साहेबांना एक विनंती करायची आहे. फडणवीस साहेब, निवडणुकीच्या काळात आम्ही बिटकॉइनचा काहीतरी प्रकार ऐकला होता. काय हो अजून तुम्ही शांत आहात का बरं? त्या प्रकारावर अजूनही काहीच कुठंच वाच्यता होईना किंवा का चौकशी लागत नाहीये? काय तो प्रकार बिटकॉइनचा? फडणवीस साहेब कशाला म्हणजे का, किंवा यांचं ते प्रकरण दाबण्यासाठी ही लोक असं काहीतरी उकरून आकरून काढतायत का? नाना पटोले आणि सुप्रिया सुळेचा काहीतरी विषय होता, काय झालं त्याचं? मला विनं विनंती करायची आहे महावि महायुतीला, महायुती सरकारला, फडणवीस साहेबांना की का बरं का त्यांच्यावर अजून चौकशी लागली नाहीये? कळू दे ना Maharashtra ला, आमचा गोरगरिबांचा पैसा लुटून कुठं कुठं ठेवलेला यांनी, कळू दे ना. आमच्या ताटातले घेतलं ओढून का तुम्ही शांत आहात? लावा ना चौकशी त्यांची. का तुम्ही यांना Maharashtra मध्ये जनतेला काय हवंय नको यांना काही घेणं नाही. यांनी कधीही विकासावर बोलले नाहीत. हे कधीही Maharashtra च्या भल्यासाठी किंवा देशाच्या भल्यासाठी बोल बोलले नाहीत. देशाचं तुटेल कसा देश बरं का, दंगली कशा घडतील? का बरं नरेंद्र मोदी आल्यापासून का बरं सीमेवर जवानांचे जीव जात नाहीये? सुरक्षित आहेत ते जवान, आमची सुरक्षा करतात आणि तेही सुरक्षित आहेत. का बरं त्यांना इंदिरा गांधींना एका एका गोळीचा हिशोब द्यावा लागत होतो? का इंदिरा गांधींनी का त्यांच्यावर बंधनं आणून ठेवली होती? का पाकिस्तान इतका माजला होता, मातला होता सत्तर वर्ष? का किती जीव गेलीत आमची या लोकांच्या चुकीच्या धोरणामुळे? कारण यांचं जर यांनी सर सरळ धोरण जर केलं असतं तर हिंदू वाढला असतं ना, हिंदूंना वाढू द्यायचं नव्हतं. हिंदू अरे नसबंद्या केल्या जबरदस्ती तुम्ही, नसबंद्या कुणाच्या? हिंदूंच्या. का बरं तिथं मुसला मुसलमानांच्या का बरं नसबंद्या केल्या नाही, हिंदूंच्या का केल्या? आणि त्या नसबंद्यांमध्ये कितीतरी लोकांचे जीव गेले. किती किती कारनामे आहेत या काँग्रेसचे, किती चुकीचे कारनामे, किती चुकीचे कामं आहेत. आणि आम्ही आता नाही, आता नाही, सुज्ञ झालाय समाज, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत. कारण आम्ही शिकवतोय आमच्या लेकरांना, सांगतोय आता नाही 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 यांनी ना खूप त्रास दिलेला आहे आपल्याला, यांच्यामुळे ना आम्हाला आमच्या लहानपणी कुठलेच सुख मिळाले नाही, कुठलेच सुख मिळाले नाही. प्रत्येक गावातले तीन चार लोक यांनी हाताशी धरलेले असायचे आणि ती गा ती लोक म्हणजे गावकऱ्यांवर काय करायचे, दादागिरी करायचे. गावातली लोक म्हणजे त्यांचे गुलाम अगदी.
त्यांनी त्या लोकांनी त्या लोकांच्या घरी कामं करायचे. आमच्या गावात सुद्धा, माझ्या माहेरात सुद्धा आहेत, अगदी अजूनही काँग्रेसचे भक्त आहेत, ते काँग्रेसला सोडत नाहीयेत, कारण काँग्रेसने त्यांना राजेशाही भोगायला दिली होती. जी ज्या देशाला संविधान लागू होतं त्या संविधानाला जो न जुमानता राजेशाही भोगत होते ते लोक. हो, हुकुमशाही करत होते गावामध्ये, त्यांचीच हुकुमशाही चालत होती. गोरगरिबांना, सर्वसामान्य लोकांना बोलण्याचा अधिकार नव्हता, बोलण्याची मुभा नव्हती. कळलं का? शहाऐंशी मधला माझा जन्म आहे. ठीक आहे, मला ती दोन तीन वर्षानंतर सगळं आठवतंय मला, बरं का. दोन तीन वर्षानंतरचा काळ माझा जो आहे ना तो सर्व आठवतोय मला, माझ्या डोळ्यापुढे येतोय माझा जन्मानंतरचा तो आत्तापर्यंत, म्हणजे जन्मानंतरच्या दोन तीन वर्षानंतर अगदी एकोणनव्वद नव्वद पासून मला सगळं आठवतंय बरं का, की किती गावामध्ये दादागिरी चालायची, किती हुकुमशाही चालायची. अजिबात गोरगरिबांना बोलण्याचा अधिकार नव्हता. गोरगरिबांनी नमून, कारण त्या लोकांच्या शेतामध्ये जाऊन मजुरी भेटायची हो, त्या मजुरीवर घर चालायचं. जर या लोकांच्या विरोधात गेलं तर घर कसं चालणार? त्यामुळे त्या लोकांच्या विरोधात जायचं नाही, त्या लोकांचा विरोध करायचा नाही. हे आम्ही सुद्धा भोगलंय काँग्रेसच्या काळात मध्ये. का विरोध आहे एवढा? भोगलंय, आठवतंय किती त्रास, किती वेदना, किती यातना भोगल्यात आम्ही. अगदी बरोबर, अगदी बरोबर सुभाष बडे दादा, आमचीही परिस्थिती तीच होती. आमची ही मला आठवतंय माझ्या बाबांना एक सांगू तुम्हाला, माझ्या बाबांना पंच्याण्णव साली पंच्याण्णव साली माझ्या बाबाच्या शेतामध्ये वीस पोती ज्वारी झाली होती. म्हणजे किती, वीस क्विंटल ज्वारी झाली होती बघा, वीस क्विंटल ज्वारी. त्या ज्वारीला भाव किती होता दादा? अडीच रुपये किलो, म्हणजे काय अडीचशे रुपये क्विंटल. पंच्याण्णव सालची गोष्ट आहे, पंच्याण्णव सालची अडीचशे रुपये क्विंटल ज्वारी होती. आता काय आहे? अडीच रुपये कुठं आणि ऐंशी रुपये कुठं, पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये ज्वारीला भाव आहे आता. आणि म्हणतायत की धान्याला भाव नाही. अरे कवडी मोल काँग्रेसच्या काळात मध्ये विकलंय शेतकऱ्यांनी धान्य, कळलं ना? मर मर कष्ट करून ते कमवत होते आणि फुकट यांच्या घशात मध्ये घालत होते. बोलण्याची मुभा नव्हती, बोलण्याची मुभा नव्हती. किती शरद पवाराचा मित्र होता बघा, शेतकरी मित्र, मला कुणाला नाव आठवत असेल ना, आमच्या इथंच, आमच्या आमच्याच चाकणच्या हद्दीमध्ये म्हणजे ते गाव येत होतं, आंबेठाण, अंगुरमळ्यामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. काय त्यांचं नाव, काहीतरी नाव आहे, जोशी, शरद काय नाही, काय जोशी त्यांचा, जोशी त्यांचं सरनेम आहे, नाव काय त्यांचं, शरद पवाराचा मित्र होता बघा. संपवलो या शरद पवाराने त्या माणसाला, काहीच नाही, स्वच्छ राजकारण करणारा माणूस होता. समाजाचं भलं कसं होईल, बरं का, समाजाचं भलं कसं होईल. आता गेलेत, पाच सहा वर्ष झाले असतील. अंगूरमळ्यामध्ये अगदी स्वतःला त्या माणसाने एकांतात मध्ये कोंडून ठेवलं. चला, हरकत नाहीये. विनंती Maharashtra ला एवढीच आहे, यांनी कितीही पेटवण्याचा प्रयत्न केला तरी आपण पेटायचं नाही. आपण हिंदू म्हणून एकत्र आलोय, हिंदू म्हणून एकत्र राहायचंय. यांनी जे काही प्रयत्न चालू केलेत ना भारताला इस्लामी कंट्री घोषित करण्यासाठी किंवा भारताचं इस्लामीकरण करण्यासाठी, त्याच्याला त्याला आपण भाळायचं नाही. यांनी कितीही जातीय दंगल पेटवण्याचा प्रयत्न करू द्या, आपण मात्र आपण हिंदू आहोत आणि हिंदू म्हणूनच आपल्याला जगायचं आहे. हिंदू म्हणून एकत्र आलोय. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, हा नारा डोक्यामध्ये अगदी फिट्ट करून ठेवायचा आहे. हा हा नारा डोक्यामध्ये अगदी फिट्ट करून ठेवायचा आहे. आपण फार नशीबवान आहोत की आपण हिंदुस्थानाच्या भूमीमध्ये आपला जन्म झालाय आणि हिंदू म्हणून जन्म झालाय. लक्षात ठेवा, हिंदूला जन्माला घालावं लागतं, बाकीच्यांचं काय हो निर्माण करावे लागतंय. ते होतात, बनव बनवता येतात. हिंदूला बनवता येत नाही, हिंदूला जन्माला यावं लागतं, लक्षात घ्या. आणि आपण फार भाग्यवान आहोत की आपण हिंदू म्हणून जन्माला आलोय, त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही. अगदी थाटात जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, अगदीच थाटात. परंतु कुठल्याही आमिषाला बळी पडून धर्म गहाण ठेवायचा नाही, जसा उद्धव ठाकरेंनी ठेवला. धर्म गहाण ठेवला आणि काय झालं? बाळासाहेबांनी धर्मासाठी उभी हयात खर्ची घातली आणि त्यांच्या मुलांनी, बाळासाहेबांनी जो धर्म, जी शिवसेना धर्मासाठी उभी केली होती, हा तो धर्मच गहाण ठेवलाय शरद पवारांकडनं. कड कशासाठी? सत्तेसाठी. तर हरकत नाही, त्यांच्या कर्माचे फळ त्यांना भेटले तिथं. बाळासाहेब अगदी अखंड आयुष्य हा राजा म्हणून जगलाय तो माणूस. बिलकुल एका शब्दावर आहे ना अख्खी मुंबई बंद पडत होती. आज यांच्या शब्दाला कुठंच किंमत नाही, मातोश्रीमध्ये पण नाही, बाहेरचं जाऊ द्या. मला वाटतं त्यांचा वॉचमन पण त्यांचा ऐकत नसणार आहे उद्धव ठाकरेचं, नाही का? हा, तर चला हरकत नाहीये. काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा आणि आपण बिथरायला नको, हे फार महत्वाचं आहे. तर मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय Maharashtra, जय हिंदू राष्ट्र.